श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बाळा, माझ्या आशीर्वादांना कमी लेखू नको. तुझ्या मनात जे काही नकारात्मक विचार आहे ते सर्व काही घालवण्यासाठी आज तुझा देव तुझ्यापर्यंत आला आहे. विनाकारण काहीही घडत नाही. प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी कारण आहे. तू ज्यांच्याशी भेटतोस, बोलतोस आणि जे कोणी तुझ्यापर्यंत येतात, पोहोचतात, त्यांना मीच तुझ्यापर्यंत पोहोचवत असतो, यावर विश्वास ठेव. तुझे कार्य आता थांबणार नाही, तर ते अधिक प्रगतीने पुढे जाईल. तुझ्या मनातली शंका, भीती दूर करण्यासाठी तुझा देव आज तुझ्यापर्यंत आला आहे. विश्वासाने हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास तुझ्या खूप काही प्रश्नाचे उत्तरही तुला मिळणार आहे. जर तुम्ही उशीर केला तर तुमच्यासाठी ते आशीर्वाद थांबतील. त्यामुळे उशीर न करता हा संपूर्ण संदेश शेवटपर्यंत ऐकून घ्या. तुमच्यातील परिवर्तन, बदल हे घडवणारे देवाचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून पोहोचवल्या जात आहेत. देव तुमच्यावर कृपाळू दृष्टीने आशीर्वादांचा वर्षाव करत आहेत. स्वामी माऊली तिथेच पोहोचतात जिथे त्यांचे भक्त त्यांच्यावर विश्वास ठेवतात आणि ते सर्व काही निराकरण करू शकतात जे तुम्हाला आज अशक्य वाटत आहे. स्वामी माऊलीचा जयघोष श्री स्वामी समर्थ कमेंट्समध्ये करायला विसरू नका. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे लिहायला विसरू नका. बाळांनो, आमची सेवा ज्यांच्या भाग्यात आहे त्यांच्यापर्यंत ती योग्य ठिकाणी, योग्य वेळेवर आणि योग्य निश्चित कार्यकालामध्ये पोहोचवली जाते आणि त्यांच्याकडून ती करवून घेतल्या जाते. तुमच्या पापांना, त्रासांना नष्ट करणारे आशीर्वादही येऊ लागतात, कारण तुम्ही ती सेवा स्वीकार करता. मनापासून ती सेवा स्वीकार केल्यास तुम्ही त्याचे शुभ परिणाम आपल्या जीवनावर पाहू लागता. जेव्हा जेव्हा तुम्ही अध्यात्माकडे वळू लागता तेव्हा देवही तुमच्या दिशेने अनेक आशीर्वाद पाठवतात. पण ते स्वीकारण्याची ताकद प्रत्येकात आहे का? जे माझे भक्त आहेत, जे माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवतात आणि प्रार्थनेला महत्त्व देतात, त्यांच्यापर्यंतच हे संदेश पोहोचतात आणि तेच त्यातील मर्मही जाणतात. मी ज्यांना त्या सर्व काही इच्छा पूर्तीचा आशीर्वाद प्रदान करतो ते माझे प्रिय बाळ आहेत आणि त्यातील तू एक आहे. म्हणून आज हा संदेश तू उघडला आहे. जर तू हे ऐकत आहेस तर तुला मार्ग दिसू लागेल. तुझा हात जेव्हा मी धरतो तेव्हा तुझ्या आयुष्यातून सर्व काही त्रास निघून जातात. कटकटी, भयानक त्रास निघून जातात.
आमची सेवा करणे खूप सोपं आहे आणि सेवेचा विचार करणे त्याहून सोपं आहे. पण प्रयत्न जो करतो आणि जो यशस्वी ठरतो तोच निरंतर आमची सेवा करतो. कारण सेवा करणारा आणि करवून घेणारा तुमचा परमेश्वर तुमच्या सोबत असताना तुम्हाला कशाचीही भीती नसावी, कारण जे काही होत आहे ते तुमच्या परमेश्वराच्या इच्छेने होत आहे. जर तुम्ही आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर आताच होय म्हणा. बाळांनो, आमच्या सेवेत येणे तर अगदी सोपे आहे, विचार करणे त्याहून सोपे आहे, पण ती या मार्गात येत असताना तुम्हाला काही अडचणींचा सामना करावा लागतो आणि तुम्ही ते करत असताना तुमचे मन विचलित होते की हे करू की नको, ते करू की नको, असे अनेक प्रश्न निर्माण होत असतानाही मी तुम्हाला मार्ग दाखवतो. स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास होय देवा टाईप करा, कारण तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे. स्वामी सेवेत येणे फार सोपे आहे, पण यात टिकून राहणे तितकेच महत्त्वाचे आहे. जर तुम्ही स्वामी सेवा करत असाल, स्वामींचे नाम घेत असाल तर अगदी विश्वासाने घेत राहा, कारण तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्तीचा आनंद तुम्हाला लवकरच मिळणार आहे. देव तुमच्यासाठी अनेक मार्ग उघडत आहे. एक दरवाजा बंद होतो तर देव 10 दरवाजे उघडतो, कारण देवाचे आशीर्वाद असतात. जर तुम्ही विश्वास ठेवत असाल की दरवाजे उघडत आहेत तर होय, माझ्यासाठी दरवाजा उघडत आहे असे टाईप करायला विसरू नका. सर्व शक्तिमान परमेश्वराचा संदेश तुमच्यासाठी आला आहे. तुम्ही जे काही इच्छित आहात ते तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही किती थकला असाल, कितीही हरला असाल तरीही देव तुम्हाला देवाच्या आशीर्वादाने उभे करील, तुम्हाला प्रस्थापित करील आणि तुमच्या जीवनातून कटकटी, त्रास आणि वेदनेचा अंत करेल. जर तुम्ही विश्वास ठेवत असाल तर तुम्ही कितीही थकले असताना देवाचे स्मरण कराल. देवाचे नामस्मरण केल्याने तुमच्यात ती प्रबळ शक्ती निर्माण होते आणि तुम्ही इच्छित प्राप्त करू लागता. तुम्ही योग्य वेळेवर योग्य ठिकाणी पोहोचला आहात. तुम्ही संदेश ऐकत आहात. तुमच्या वेदनेचा, दुःखाचा अंत निश्चित आहे. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवल्यास तुमच्यासाठी चमत्कार घडतील. अनंत शक्ती तुम्हाला सहाय्य करत आहे. जर ही शक्ती आणि हे आशीर्वाद तुम्हाला हवे आहेत तर होय, स्वामीची शक्ती मी स्वीकार करतो असे टाईप करा. तुम्ही दैवी शक्तीने, देवाच्या चमत्काराने, अद्भुत शक्तीने भरल्या जाल. तुम्ही तुमच्या प्रत्येक कार्यात यशस्वी व्हाल. देवाचे नाम श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करत राहा, कारण तुमची शक्ती वाढवल्या जात आहे. तुमच्या शक्तीमध्ये तुम्ही कमालीचे परिवर्तन पाहाल. तुम्ही जे कार्य करताना आळस पाहत होतात ते कार्य तुम्ही अगदी प्रसन्नतेने पूर्ण करू लागाल. तुम्हीही आश्चर्याने भरून जाल की इतकी शक्ती मला कुठून मिळाली, तर ती मिळाली आहे स्वामींच्या आशीर्वादाने, स्वामींच्या शक्तीमुळे, स्वामींच्या दिव्य चमत्कारामुळे तुम्ही ही शक्ती प्राप्त केली आहे.
प्रत्येक कार्यात तुम्ही यशस्वी होऊ लागाल आणि तुम्हाला आश्चर्याने धक्का बसेल की हे मी सर्व काही अशक्य असताना पूर्ण करत आहे, कारण देव तुमच्या पाठीशी उभा आहे. देवावर विश्वास ठेवा. श्री स्वामी शक्ती अफाट अनंत ऊर्जेने भरलेले एक स्रोत आहे. जेव्हा तुम्ही स्वामींचे नाम घेता तेव्हा देवाची शक्ती कार्य करू लागते आणि देवाची कार्य करण्याची शक्ती अफाट आणि अनंत आहे. तेव्हा तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तरही देव तुम्हाला योग्य वेळेवर देऊ लागतात. देवाचे नियोजन तुमच्यासाठी केल्या जात आहे, त्यासाठी देवाला धन्यवाद करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारही उघडल्या जात आहे. तुमची प्रतीक्षा संपवल्या जात आहे आणि तुमच्या दिशेने आनंदी आनंद पाठवल्या जात आहे. त्या आनंदासाठी तुमची निवड करण्यात आली आहे. स्वामींनी तुमची निवड केली आहे. जर हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आहे तर त्या आनंदासाठी तुमची निवड करण्यात आली आहे. तुम्ही त्या आनंदासाठी तयार केल्या जात आहात. पुढील क्षणाला देखील तुम्ही ती आनंदाची बातमी स्वतःकडे आकर्षित करू शकता. फक्त तुम्ही विश्वास ठेवा ते देवाच्या शक्तीवर, देवाच्या आशीर्वादांवर आणि देवांच्या घडणाऱ्या चमत्कारांवर. जर तुमचाही विश्वास असेल तर आत्ताच होय माझा देवाच्या शक्तीवर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करायला विसरू नका. दैवी शक्ती तुम्हाला कुठल्याही स्वरूपात मदत करू शकते जर ती तुमच्यासोबत असेल, कारण तुम्ही नाम जप करत आहात तर तुम्हाला त्या शक्तीचे पलोपली घडोघडी दर्शनही होत राहील. ज्यांना दर्शनाची ओढ आहे, मनात जिज्ञासा आहे की देवाची शक्ती मला अनुभवायची आहे, देवाचे चमत्कार अनुभवायचे आहे, तर नक्कीच तुमची ही इच्छा देव पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीची अफाट ऊर्जा तुमच्यासाठी प्रवाहित होत आहे, ती स्वीकार करा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ जप करत राहा, तुम्हाला अनुभव येत राहील. स्वामी माऊलीच्या प्रेमात राहा, सर्व काही योग्य वेळेवर होईल आणि तुम्ही अधिक आनंदी व्हाल. स्वामी कृपा तुमच्यावर सतत राहो, तुमच्या कुटुंबावर सतत स्वामींचे आशीर्वाद राहो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.